नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात PublicJanseva YouTube channel. हजारो विद्यार्थी गेले कित्येक दिवसापासून Maharashtra TAIT exam 2025च्या रिझल्टची आतुरतेने वाट पाहत होते आणि अखेर तो निकाल जाहीर झाला आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे हा निकाल तुम्ही सहजपणे ऑनलाईन कसा पाहू शकता. तर चला पाहूया. गुगल ओपन करायचं आपल्याला. या ठिकाणी आपल्याला टाईप करायचे आहे MSCE Pune असं आपल्याला सर्च करायचं आहे. या ठिकाणी सर्च केल्यानंतर अशी वरती जी पहिली वेबसाईट ओपन दाखवेल त्या ठिकाणी आपल्याला ओपन करायचं आहे. MSCE Pune हिला ओपन करायचं आपल्याला. इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशी वेबसाईट ओपन होईल. थोडी वेबसाईट लोड घेत आहे. आज रिझल्ट लागलेला असल्यामुळे या ठिकाणी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी या ठिकाणी आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. जसं या व्हिडिओमध्ये दाखवले आहे तसं स्टेप करत चला, तर आपल्याला असेच पुढे नवीन विंडो ओपन होईल. या ठिकाणी आपला रजिस्ट्रेशन नंबर, फॉर्म भरताना आपला जो रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तयार केला होता तो आपल्याला इथं टाकायचा आहे आणि केपचा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित टाकल्यानंतर या ठिकाणी लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. केल्यानंतर आपल्यासमोर रिझल्ट असा दिसेल आणि या ठिकाणी आपण विद्यार्थ्याचे नाव, रोल नंबर, त्याची जन्मतारीख, रजिस्ट्रेशन नंबर आणि त्याच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेला स्कोअर आपल्याला इथं पाहता येईल. अशा पद्धतीने आपण या स्टेपने आपण आपला रिझल्ट पाहू शकतो. तर मित्रांनो, विद्यार्थ्यांची प्रतीक्षा आज संपली आहे आणि निकाल उपलब्ध झाला आहे. ही माहिती उपयुक्त वाटली तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अजून अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या PublicJanseva यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटू.